महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संधाना मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे अखिल भारतीय आदिम महासंघ शेवराई सामाजिक संस्था पुणे आणि आदिवासी पारधी समाजाच्या विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय आदिवासी पारधी न्याय हक्क समरसता संमेलन उत्साहामध्ये संपन्न आहे या संमेलनात समाजाच्या हक्क न्याय स्वाभिमान आणि विकासासाठी पारधी बांधवांनी आपल्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्रित आवाज बुलंद केला राज्याचे कृषी मंत्री मान्य दत्तात्रय भरणे उद्घाटक ऍडव्होकेट धर्मपाल मेश्राम उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रुप भाई भरभिडिया राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय आदिम महासंघ प्रमुख पाहुणे दादासाहेब इदाते सदस्य नीती आयोग भारत सरकार एम के भोसले साहेब पोलीस महानिरीक्षक आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले आदिवासी सेवक बबनराव गोरामन परमेश्वर काळे ॲडवोकेट बबिता काळे ॲडवोकेट विशाल भोसले लक्ष्मण आकुळ काळे राजेंद्र काळे तसेच देशातील अठरा राज्यातील आदिम महासंघ संघाचे राज्य प्रमुख आणि महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या मान्यवरांच्या उपस्थितीत पारधी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्वपूर्ण ठराव एकमताने मंजूर करण्यात आला पारधी विकास महामंडळ स्थापन करून शंभर कोटींचा निधी उपलब्ध करणे प्रत्येक पारधी वस्तीला महसुली गावाचा दर्जा गायरान वन जमीन आणि इकलास जमिनींचे वनीकरण छत्रपती शिवाजी महाराज जनस्वराज्य अभियान राबवणे एस अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कठोर अंमलबजावणी स्वाभिमान सबलीकरण योजना सुरू करणे महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोगावर पारधी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांची नियुक्ती शासनाकडून ठोस आश्वासन दत्तात्र भरणे यांनी आश्वासन दिले की पारधी समाजाच्या सर्व मागण्या आणि ठराव मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि संबंधित विभागापर्यंत पोहोचवून सकारात्मक निर्णयासाठी वैयक्तिक पाठपुरावा करतील समाजातील कुटुंबासाठी दिलासा थेट लाभ योजनांचा लाभ संमेलना दरम्यान शासनाचे विविध कल्याणकारी योजना प्रत्यक्ष अंमलात आणण्यात आल्या पुणे जिल्ह्यातील दहा पीडित कुटुंबांना घरकुल योजना अंतर्गत घरे मंजूर करण्यात आली तर अनेकांना जातीचे दाखले रेशनिंग कार्ड यांचे वितरण करण्यात आले याशिवाय अडुसष्ट कुटुंबांना आर्थिक स्वावलंबनासाठी कुक्कुटपालन शेळीपालन पालन, पालन पीठगिरणी आणि लघुउद्योगासाठी निधी मंजूर झाला असून हा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे हजारोंच्या संख्येने पारधी बांधव सहभागी झाले अशी माहिती दैनिक संध्या प्रतिनिधी संजय सोनवणे यांनी दिली आहे सर्व समाज बांधव उपस्थित बंधू आणि भगिनीचो सचिनराव गोगावत विजयराव काळे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ खर तर कार्यक्रमाला येण्याला थोडा मला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो खर तर हजारो लोक हजारो लोक गोष्टी सर मला सांगत होते की खूप लोक इथं हजर होते आणि निश्चित प्रकारे जो माझा देशा शिक्षयन या देशातला राज्यातला जे आपले समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांना मुख्य प्रवाह त्यांना शिक्षणा शिक्षण असेल बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की भारतीय समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे हा खूप समाज वेगळा आहे परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा सिक्का आहे तो सिक्का आता पुसला गेला पाहिजे आणि मला सर्व समाज बांधवांना आमच्या बहिणींना पण सांगायचं की आपल्या घरातील मुलं मुली पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे शिक्षणात दिल्याशिवाय तुमच्या सगळ्यांची प्रगती ही होणार नाही त्यामुळे शिक्षणाला आपण निश्चित प्रकारे महत्व द्या मी आता इंदापूर मी राज्याचं तर सांगेन पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये

भारतीय विकास महामंडळ स्थापन करावे समाजावर करत ठरवलेली व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा वीस वर्षापासून अतिक्रमण करून शासकीय जमिनी जमिनीमध्ये वास्तवात असलेल्या व असलेली जमीन संबंधित आदिवासी भारतीय बांधवांना नावावर मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या आहेत

मी एवढं सांगतो भविष्यामध्ये चांगल्या प्रवाहामध्ये या मुलांना पुन्हा एकदा सांगतो शिक्षण बाकीच्या गोष्टी थोडं हे करा आणि त्यातनं तुमची दी, प्रगती भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होईल मी तुमच्या सांगण्याचं जे निवेदन मला मिळणार आहे हे तुमचं निवेदन निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे जर राणे झिरवाळ असतील या सर्वांना निश्चित प्रकारे <laughs> निश्चित देईल झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही पण तुमचा निरोप मी झिरवाळ निश्चित प्रकारे देईल आणि पुण्यात या निमित्त आहे या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र येता त्यांना मार्गदर्शन केलं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा